Hello friends, welcome to my channel Monika's World. आजचा आपला विषय आहे शिवाजी महाराजांची प्रशासन व्यवस्था. शिवाजी महाराजांचे प्रशासन. शूरवीर होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कृपा होती आई भवानीची, साथ होती माय जिजाऊची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. मित्रांनो, आजचा आपला विषय छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रशासन. शिवाजी महाराजां हे कुशल प्रशासक होते. आपल्या शौर्य आणि कुशलतेच्या बळावर त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांच्या प्रशासन व्यवस्थेवर मुघल पण प्रभावित होते. जनतेच्या हितासाठी जे त्यांना योग्य वाटेल तसंच ते करत. शिवाजी महाराजांना प्रशासनात सहयोग देणाऱ्या मंत्रिमंडळाला अष्टप्रधान मंडळ असे म्हणत असत. रघुनाथ पंत हनमते यांच्या नियमनात प्रशासकीय शब्दावलीचा कोश तयार करण्यात आला. यामध्ये अष्टप्रधान मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. चला तर आपण पाहूया अष्टप्रधान मंत्रिमंडळ. अष्टप्रधान मंत्रिमंडळात पहिला पेशवा असे. राजे नसताना पेशवावर राज्याची जबाबदारी असे. सरनोबत म्हणजेच सेनापती किंवा प्रधान सेनापती. अन अमात्य म्हणजे आयव्ययाचा लेखाजोखा अधिकारी. वाक्यनीस म्हणजे संधी गुप्तहेर खात्याची कामे पाहणारा. चिटणीस हा राजकीय पत्र वाचून त्याचा अर्थ काढत असे. दबीर किंवा सुमत हे विदेशी मंत्री असत. पंडित रावत यांच्याकडे धार्मिक जबाबदारी असे व न्यायाधीश. पंडित व न्यायाधीश सोडून बाकीच्यांना युद्धात सेनेचे नेतृत्व करावे लागत असे. योग्यतेला लक्षात घेऊन पदे दिली जात. अनुवंशिकता नव्हती. लेखाविभाग व पंडितराव यांच्यामध्ये राजे हस्तक्षेप करत नसत. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या राज्याला स्वराज्य म्हणत, जे चार भागात विभागले गेले होते. उत्तरी प्रांत, दक्षिणी पश्चिमी प्रांत किंवा केंद्रीय प्रांत, दक्षिणी पूर्वी प्रांत, दक्षिणी प्रांत. राहिलेले प्रांत महलमध्ये विभागले गेले होते. सर्वात लहान प्रांताला मौजा म्हणत. स्वराज्यासाठी उत्पन्नाची साधने. शेती मोजण्यासाठी मानछडीचा उपयोग केला जाई. महाराजांनी प पस्तीस टक्के भूमीवर भूमिकर ठेवला होता. बाकी कर शेतकऱ्यांच्या हितासाठी समाप्त केला होता. आसपासच्या राज्यावर या येणारा कर यामुळेही स्वराज्याचे उत्पन्न मिळत असे. महाराज जहागीरदारी किंवा जमीनदारीच्या नेहमीच विरोधात होते. शेतकऱ्यांकडून सरळ कर घेतला जाईल, याला रयतवारी व्यवस्था असे म्हणत. व्यापार, उद्योग, वाणिज्य याकडून कर घेतला जाईल. जसे युद्ध व आक्रमण करून मिळालेले धन यातूनही स्वराज्याला उत्पन्न मिळत असे. शिवाजी महाराजांची प्रशासन व्यवस्था खूपच चोख होती. म्हणूनच महाराजां महाराज रयतेच्या मनावर राज्य करू शकले. शेवटी एवढेच म्हणावंसं वाटतं, जिजाऊचा तो पुत्र लाडका, कोहिनूर जणू जनतेचा, सौ शौर्य असे की उजळल्या दाही दिशा, कुशल प्रशासक स्वराज्याचा.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन निबंधासोबत. तोपर्यंत बाय. चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.